हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची. तर मी तुम्हाला खूप साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हे अस्तर आहे, अस्तरवर मी कटिंग दाखवते, त्यानंतर मग मेन फॅब्रिकवर आपण कटिंग करू. तर अस्तरची मी या पद्धतीने घडी घातले. आता फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट असे दोन्ही पार्ट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा मी बाही बसते की नाही ते बघून घेतलं आणि बाहीप्रमाणे आणि आपला छातीचं माप आहे त्याप्रमाणे कपड्याची घडी घालून घेतली. तर हा ब्लाऊज छत्तीसच्या मापाचा आहे, बाही साडेनऊची आहे. तर मी इथे बरोबर मापे मोजून घेतली आणि त्याप्रमाणे घडी घालून घेतलेली आहे. तर आता आपण डबल घडी घातलेली त्याची मी परत एक अजून एक घडी घातली, म्हणजे चार पदरी घडी ही केलेली आहे, कारण पुढचा आणि मागचा दोन्ही भाग आपण एकाच वेळी काढून घेणार आहोत. तर आता ब्लाऊजची मापे कशी टाकायची ते बघूया. तर इथे पूर्ण उंची आहे साडे चौदा, सॉरी चौदा आहे, तर एक इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ही पूर्ण उंची आहे पंधरा. शोल्डर इथे मी घेतले आहेत पाच इंच, मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच आणि छत्तीसचं माप आहे छातीचं, तर छत्तीसचा चौथा भाग प्लस दीड इंच म्हणजेच नऊ प्लस दोन इंच दीड इंच म्हणजे साडेदहा इंच छातीचं माप टाकलं. यानंतर तिथूनच मुंड्याला पाठीमागचा भाग आपण पहिल्यांदा काढला आणि पाठीमागच्या भागाला मुंड्यातून दीड इंचावर सेप देऊन घेतला या पद्धतीने. नंतर कमरघेर आहे आपली चौतीस इंच, तर चौतीसचा चौथा भाग प्लस दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे. दीड न घेता मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. साडेआठ प्लस दोन इंच म्हणजे साडेनऊ म्हणजे दहा इंच कमरेला घेतलेला आहे. यानंतर आपण जे ड्रॉ केले ते आपल्याला कट करायचे आहे. आता इथून मी चार पदरी घडी घातलेली, तर पुढचा आणि मागचा असे दोन भाग आपल्याला मिळून गेले. आता या भागावर आपल्याला मुंड्याचा पुढील सेप देऊन घ्यायचा आहे. तर पुढील सेप देताना मुंड्याला एक इंचापर्यंत सेप द्यायचा आहे.
पहिल्यांदा आपण इथे गळा काढून घेऊया. हा जो भाग काढतोय आपण तो पुढचा भाग आहे. तर पुढचा गळा इथे सात इंचाचा आहे, तर मी इथे साडेसहा इंचाचा आहे, तर अर्धा इंच वाढवून घेतला आहे, म्हणजे सात इंच घेतलेला आहे. गळा रुंदी आपली दोन इंच घेतलेली आहे आणि खालच्या बाजूने गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. या पद्धतीने गळ्याला सेप देऊन घेतला. पुढचा गळा हा आपला गोल आहे. यानंतर आपल्याला प्रिन्स कटोरीचा टक्स काढून घ्यायचा आहे. तर शोल्डरमधून साडेदहा इंचावर मी एक खून करून घेतली. शोल्डरचा मध्य घ्यायचा आणि तिथून साडेदहा इंचावर छातीचा टक्स पॉईंट जो असतो तो काढून घेतला. यानंतर साडेतीन इंचावर बॉटमच्या बाजूने साडेतीन इंचावर एक खून करून घेतली आणि मुंड्याचा जिथून आपण सेप दिलेला त्या मुंड्याच्या सेपमधून आपल्याला हे तिन्ही पॉईंट जॉईंट करायचे. व्हिडिओमध्ये बघू शकता या पद्धतीने मी तिन्ही पॉईंट जॉईंट करून घेतले आहेत. यानंतर पुढे आपल्याला दीड इंच दीड इंचावर एक खून करायची आणि दीड इंचापासून या पद्धतीने टक्सचा सेप देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली प्रिन्स कटोरीची पूर्ण आकृती तयार. तर इथे हा आपला पुढचा भाग आहे, तर इथे मुंड्याला आपण एक इंचावर सेप देऊन घेऊया, कारण आपण पाठीमागचा भाग एकदाच काढलेला आहे, पुढचा आणि मागचा. तर इथे मी दीड इंच दिलेला तो आपल्याला एक इंचावर देऊन घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. मुंड्यातून एक इंचाचा सेप दिलेला तिथून आपण कट करून घेतलं. यानंतर आपण गळा कट करणार आहोत. यानंतर आपल्याला टक्स कट करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण ड्रॉ केले त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे. या पद्धतीने बघू शकता आपला कटिंग करून झालेला आहे. आता इथे आपल्याला हुक आणि लूप पट्टी करायची म्हणून याचे दोन पार्ट मी कट करून घेतले.
अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. कुठल्याही मापाचा ब्लाऊज अठ्ठावीसपासून चव्वेचाळीस इंचाच्या छातीपर्यंतचा पर्यंतचा ब्लाऊज तुम्ही या पद्धतीने प्रिन्स कट कटिंग करू शकता, शिवू शकता. खूपच साधी आणि सोपी पद्धत मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी शेअर करत असते. तर व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करणारच आहात. असाच तुमचा सपोर्ट आपल्या चॅनेलला राहू द्या. आणि आता आपण बाहीची कटिंग करणार आहोत. तर बाही इथे साडेनऊ इंचाची आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून मी फक्त अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे. बाहीची उंची टाकली दहा इंच. नॉर्मली जशी आपण बाही कटिंग करतो त्याच पद्धतीने इथे मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. सेपरेट बाहीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड आहे, नक्की तुम्ही बघू शकता. इथे दंडघेर आहेत साडेसहा इंच, त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा वाढवून घेतले. या पद्धतीने आपली बाही कटिंग करून झालेली आहे. यानंतर मी हे मेन फॅब्रिकवर कट करून घेणार आहे आणि ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओही मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.